नमस्कार, मी मालती, मालती किचनमध्ये तुमचं परत एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत मासवडी. मासवडीसाठी लागणारं साहित्य तुम्हाला मी दाखवते. तीळ, सुकं खोबरं, थोडेसे शेंगदाणे, कोथिंबीर, आलं, कांदा, लसूण, खडे मसाल्यामध्ये दालचिनी, 2 वेलदोडे आणि लवंग, मिरे, हळद, तिखट मसाला, खसखस, धणे, जिरे आणि चवीला मीठ. हे मध्ये लागणारं सामान मी तुम्हाला आत्ता दाखवते, नंतर दुसरी कृती दाखवते. मासवडीमध्ये लागणारा मसाला मी आता तयार करते. पर पहिले आपण हे खडे मसाले तयार करून घेऊ. हे भाजून घेतले आता. त्यानंतर तीळ टाकूया. असे तीळ खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले, आता शेंगदाणे काढून घेऊ. त्यानंतर आपण धने टाकू. धणे आणि खसखस आपण एकत्रच भाजून घेऊ. धणे भाजून झाले. धणे आणि खसखस आपली आता भाजून झाली. आता सुकं खोबरं भाजूया. खोबऱ्याचा असा कलर चेंज झाला, आता तांबूस रंग आला खोबऱ्याला चांगला. आता खोबरं पण आपण काढून जिरे टाकले आता. हा, आता कांदा आणि लसूण भाजून घेऊया. कांदा एकदम तांबूस होईपर्यंत चांगला खरपूस भाजून घ्यायचा आपल्याला. आता ते मासवडीमध्ये जे आतमध्ये जे सारण टाकायचं आहे ते एक पार्ट आपला झाला. आपण आता दुसरा पार्ट बघणार आहोत. आधी आपण ते सगळं सुकं भाजून घेतलं होतं ना, ते मी वाटून घेतलं. त्याच्यानंतर मी कांदा, आलं, कोथिंबीर, काळा मसाला, हळद, तिखट ते पण नंतर वाटून आणि सगळं एकत्र करून एकजीव करून ते त्याचं सारण असं मधलं तयार झालं बघा. आता मी तुम्हाला सारण दाखवलं आणि त्याचं आवरण कसं तयार करायचं आता ते मी तुम्हाला दाखवते. फोडणीसाठी तेल टाकलं, जिरे, मोहरी, लसूण आणि मिरचीची पेस्ट, एक वाटी चण्याच्या पिठाला दोन 2 कप पाणी. हे आपल्याला आवरण आपल्याला चण्याच्या पिठापासून बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी आपण खिशी कशी घेतो, आपण पातोड्या कशा बनवतो त्याचप्रमाणे फक्त आपण याच्यामध्ये ते सारण भरणार असल्यामुळे मासवडी म्हणायचं आहे त्याला. नाही तर आपण नेहमीप्रमाणे पातोड्याची खिशी कशी घेतो तशीच याची घ्यायची आपल्याला. आपण हे आवरण तयार करण्यासाठी आधी तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग टाकला, नंतर मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेतली ती टाकली. आणि आपण पातोड्याची आमटी कशी बनवतो, आपण चण्याच्या पिठाने त्याला त्याचं एक खिशी घेतो त्याप्रमाणे याची खिशी घ्यायची. एक वाटीला दोन वाट्या पाणी टाकायचं. गाठी न होता चण्याचं हेच व्यवस्थित पाण्यामध्ये हे करून घ्यायचं आणि आपण त्याची वाफ भरून देऊ. गाठी न होता आपण ते सगळं आता तयार करून घेतलं आणि आता 5 मिनिटासाठी आपण त्याची वाफ भरू आणि मग त्याच्यामध्ये केलेलं सारण आपण टाकणार आहे. आपण हे शिजून घेतलेलं चण्याचं पीठ, असा सुती कपडा घ्यायचा, त्याच्यावर कोथिंबीर, खोबरं टाकायचं. आता ते थापून झाल्यानंतर आपण ते तयार केलं ना सारण, ते याच्यात भरत आहोत. पहिल्या याच्यामध्ये मी तुम्हाला सारण कसं करायचं ते दाखवलं. नंतर चण्याच्या डाळीच्या पिठाचं आपण ते खिशी घेऊन ते त्याच्यामध्ये कसं भरायचं ते दाखवलं. आता रस्सा करणार आहोत ना आमटी, त्याच्यासाठी कोणता मसाला वापरते मी बघा. हे तुम्हाला आजपर्यंत कोणीही दाखवलं नसेल ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. याच्यामध्ये आपण गहू भाजून घालणार आहेत. हे आजपर्यंत तुम्हाला दाखवलेलेच नाही आहे, मी दाखवते. बरं कसं आलं बोल. गहू चांगले असे एकदम खरपूस भाजून घ्यायचे आणि ते वाटून आपण याच्यात घालणार आहोत. अशी तुम्ही करून बघा कशी लागते ते कमेंट्समध्ये मला कळवा. कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, काळा मसाला, हळद, तिखट. हे मिश्रण आपण आता सगळं एकत्र करून थंड झाल्यानंतर वाटून घेणार आहोत. हिंग, आणि आपण हा तयार करून घेतलेला मसाला आता तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. मसाला असा तेल सुटेपर्यंत आपण वाटून घेतला. आपण जे सारण बनवलं होतं ना, जे आपण सारण बनवलं होतं ना, ते पण याच्यात टाकायचं, त्यांनी पण फार चव लागते. आणि खिशी घेतलं होतं त्याचं पण पीठ थोडं आहे, ते पण आपण याच्यात टाकूया. घट्टपणा पण येईल आणि चव पण वाढेल. चवीनुसार मीठ टाकते आता. ते आता नाही लागणार. झालं. आता आमटीला उकळी आली की आपली आमटी मासवड्याची रेडी झाली खाण्यासाठी. छान अशी आपली झणझणीत आमटी रस्सा आता तयार झालेला आहे. भाकरीबरोबर, पोळीबरोबर आपण खाऊ शकतो. गव्हामुळे चव कशी येते तेवढं फक्त तुम्ही बघा. एकदा तुम्ही असं करून बघा, अगदी वेगळी चव येते गव्हामुळे. शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.